नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या श्रावणातली सर्वात मोठी पहिली नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी जी शिवयोग आहे तो जास्त प्रमाणात आपल्या पृथ्वीतलावर शिवशंकर जे आहे ते आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी येत असतात. या नागपंचमीच्या दिवशी जो अलंकार आहे हा शिवशंकर यांचा नागदेवता अलंकार म्हणून ओळखले जाते. आणि या श्रावण महिन्यामध्ये जो पहिला सण म्हणून ओळखला जातो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमी ही शुक्ल पक्षामध्ये येणारी नागपंचमी म्हटली जाते. या दिवशी आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी अवश्य या दिवशी नागाची पूजा करे तोपर्यंत किंवा दिवसभर हा उपवास तुम्हाला धरायचा आहे. व त्याच पद्धतीने आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागदेवताचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्या जीवनातील कालसर्पदोष, वास्तुदोष व राहुकेतूचा दोष आहे तो निघून जाण्यासाठी, हे सर्व दोष निघून जाण्यासाठी या दिवशी नागपंचमीच्या दिवशी सकाळी पूजाही केली जाते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील जो कालसर्पदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये या झाडाचं एक फूलसुद्धा आणायचं आहे. यामुळे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आपल्या जीवनातील कालसर्पदोष दूर होऊन घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. आणि जीवनामध्ये आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नसेल, आपल्या घरामध्ये मुलाचे लग्नकार्य ठरत नसेल, लग्नाला आलेला वयाचा मुलगा जो आहे त्याचे चांगल्या ठिकाणी लग्न जुळावे किंवा आपले घर व्हावे, जागा व्हावी किंवा जो कर्ज झालेला आहे तो कर्ज कमी व्हावे, मुलीचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळावे किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये, पतीच्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, त्यासाठी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व दोष नाहीसे होतात व आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी तळण काढू नये किंवा चाकूने कापू नये. हा जो दिवस आहे हा नागपंचमी हा दिवस आहे. नागपंचमीच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये, कारण हा जो दिवस असतो हा शिवशंकर यांना समर्पित असतो. त्याचबरोबर नागदेवाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील कालसर्पदोष हा निघून जात असतो. आपल्या कुंडलीमध्ये कोणतेही दोष राहत नाहीत. म्हणून आवर्जून हा उपवास तुम्हाला करायचा आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये असे 3 प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय केल्याने तुमच्या कुंडलीमध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा मुलाचे लग्न कार्य चांगल्या ठिकाणी जुळत नसेल, घरामध्ये नकारात्मकता जास्त आहे, हे सर्व दोष निघून तुमची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. हा उपाय केल्याने 100% इच्छा तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होतात. तर पहा, आपल्या घरामध्ये दुःख एकामागून एक चालत राहते. आजारी व्यक्ती एक पडला तर त्या पाठोपाठ बरेच आजारी व्यक्ती पडायला लागतात. घरामध्ये दुःख संकट जे आहे ते वारंवार येत राहतात. जे कर्ज आहे ते जास्तीत जास्त वाढत जाते. घरामध्ये दुःख संकट विघ्न एकामागून एकच असतात. घरामध्ये कोणतेही सुख किंवा जे शारीरिक मानसिक सुख आहे ते मिळत नाही. घरामध्ये वादविवाद जे पतीपत्नीमध्ये आहेत ते जास्तीत जास्त व्हायला लागतात. तर हे असे विघ्न आपल्या घरामध्ये का घडतात? तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा आपल्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर हे जे विघ्न आहे ते एकापाठोपाठ आपल्या मागे येत असतात. कोणत्याही कार्यामध्ये असेल, एखादी वास्तुशांती घरामध्ये करत आहोत किंवा पूजा घरामध्ये करत आहोत किंवा एखादी जागा घेण्यासाठी आपण पैसे जमा केलेले असेल तर जागा घेण्यासाठी आपण जेव्हा जागा घेतो त्यावेळेस काही ना काही अडथळे येतात, पैसे कमी पडतात. हे जे दोष आहे तर हे कालसर्प दोष असल्यामुळे होत असतात. म्हणून हे सर्व दोष निघून जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम नागदेवता चित्रावर काढायचा आहे आणि त्यानंतर लाह्या गुळफुटाने नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. या दिवशी तळण काढू नये किंवा कापू नये किंवा लोखंडी तवा जो आहे तो कढई जी आहे लोखंडी तवा कढई गॅसवर ठेवू नये आणि ही सकाळी विधिवत आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर हे जे धोत्र्याचं फूल आहे हे आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. एका कलशामध्ये आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर बेलपत्र असेल तर आवर्जून 5 किंवा 108 बेलपत्र तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा सोबत न्यायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता किंवा तुम्ही साधा दिवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. दक्षिण दिशेला बसायचं आहे. उत्तरेकडे चेहरा यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे आपण फूल घेतलेलं आहे तर ते फूल अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर शक्य होत असेल तर 108 तांदूळ जे आहे ते सोबत घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एक एक तांदूळ तुम्हाला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. जे फूल तुम्ही अर्पण केलेलं आहे त्यावर आपल्याला हे जे अक्षदा किंवा तांदूळ आहे ते एक एक करत श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत एक एक तांदूळ अर्पण करायचा आहे. यामुळे जीवनातील जे कालसर्पदोष आहे ते कमी होऊन घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरपूर होत असते.
व आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये कोणतेही दोष राहत नाहीत. तर आपल्याला तुपाचा दिवा लावूनच ही पूजा सर्वात प्रथम करायची आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे किंवा तुमचे कर्ज जे आहे, मुलाचे लग्न कार्य जमत नाही किंवा घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा आपल्या जीवनामध्ये मानसिक व शारीरिक दुःख, संकट, विघ्न, पतीपत्नीमध्ये वाद आहेत, तर जी काही तुमची इच्छा आहे ती शिवशंकराकडे तुम्ही मागावी. तुमची इच्छित मनोकामना लगेचच पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.